नमस्कार आज आपण भारती हॉस्पिटल धनकवडी या ठिकाणी आहोत काल जो प्रकार दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात गाडला अतिशय निंदनीय असा तो प्रकार आहे आणि मला वाटते की आपण पुणे शहराला स्मार्ट सिटी म्हणतो आणि कालच्याला तर देश महासत्ता बनायला चालला आहे राज्य प्रगतीपथावरती आहे अशा प्रकारच्या वल्गणा राज्य सरकार असेल केंद्र सरकार असेल किंवा पुणे महानगरपालिका प्रशासक असेल यांच्याकडून अशा प्रकारच्या वल्गणं वारंवार होतात मी ह्या सगळ्या बोलगणं होत असताना जो कालच्याला प्रकार घडला की दहा लाख रुपये भरण्यासाठी मंगेशकर रुग्णालयामध्ये सांगितलं मला वाटतं हा कदाचित प्रकार पहिल्यांदाच मंगेशकर रुग्णालयातून बाहेर आला असेल एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मग त्यासाठी एका भगिणीला तिचा जीव गमावावा लागला आज तिथे दोन लहान मुलं आणत झालीत मला वाटते की हा सगळा प्रकार मी गेल्या कोविडपासून मंगेशकर रुग्णालयाच्या संदर्भात सातत्याने मांडत असतो की तिकडं निर्भयी लोक आहेत कारण ज्यावेळेस मी मंगेशकर रुग्णालयामध्ये कोविडच्या काळामध्ये सुद्धा अनेकदा तिकडे गेलो त्या त्यावेळेससुद्धा तिथं अनेक प्रॉब्लेम समोर येत होते मला वाटतं पैसे सगळ्यांनाच लागतात मंगेशकर हॉस्पिटल असेल भारती हॉस्पिटल असेल नवले हॉस्पिटल असेल संचेती असेल रुबी असेल जहांगीर असेल की पुण्यातले जे नामांकित हॉस्पिटल आहेत हे सगळे प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत आणि या सगळ्या हॉस्पिटलमध्ये महानगरपालिकेच्या वतीने फार मोठ्या प्रमाणात यांना सुविधासुद्धा मिळतात एफ एस आय मिळतो सुविधा मिळतात या सगळे मिळत असताना ह्या सगळ्या रुग्णालयांमध्ये पुणे महानगरपालिका पालिका प्रशासन जे काय गेल्या तीन वर्षापासून या शहरामध्ये लोकप्रतिनिधीच नाही आहेत प्रशासनच प्रशासन राज चालू आहे आणि ह्याच्यामध्ये इथं सगळं आमदारांचं खासदारांचं सगळं व्यवस्थित चाललं आहे माझी या शहराच्या खासदारांना म्हणजे आमचे मित्र मुरली यांना मोळ यांना विनंती आहे की यांना तुम्ही दिल्लीला गेलात पण आमच्या पुण्याला पोरकं केले तुम्ही आज पुणे पोरकं झाले आम्हाला आमच्या शहरामध्ये चोवीस तास उपस्थित असणारा खासदार हवा होता ठीक आहे अण्णा तुम्हाला नशिबाने तुम्हाला साथ दिली तुम्ही आज पुण्याचे खासदार झालात तुम्हाला केंद्रामध्ये मंत्रीपद मिळालं परंतु इथं पुण्यामध्ये जे प्रकार चालू आहेत वारंवार हत्या म मा, महिला भगिनींवरती अत्याचार स्वारगडीचा प्रकार काल घड आपण घडलेला पाहिला त्याच्यानंतर एवढे मोठे मोठे प्रकार घडतात आणि कालच्याला जो काय हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये जो प्रकार घडला हा अतिशय निंदनीय प्रकार आहे दहा लाख रुपये घेतल्याशिवाय त्या महिला भगिनीला उपचार चालू केलेले आहेत तिचे आणि शेवटी तिला तिचा जीव गमवावा लागला आम्हालासुद्धा या भारती हॉस्पिटलमध्ये अशाच प्रकारचा नेहमी मला प्रत्यय येत असतो त्याकरता मी गेल्या आठवड्यातसुद्धा म्हणजे हा प्रकार आत्ता दिनाथ मंगेशकरचा प्रकार घडला म्हणून नाही परंतु सातत्याने मी भारतीय हॉस्पिटल प्रशासनासोबत कायम बोलत असतो की इथं प्रॉब्लेम काय होतं ठीक आहे आम्ही या गोष्टी समजू शकतो की हॉस्पिटल्स असतील शाळा असतील चांगल्या शाळा असतील चांगल्या हॉस्पिटल्स असतील हे चालले पाहिजेत जर हॉस्पिटल्समध्ये शासन आत्तासुद्धा आम्ही ज्यावेळेस त्यांच्यासोबत चर्चा करत होतो शासनाकडनं महानगरपालिकेकडनं मोठ्या प्रमाणात येणी त्यांची बाकी आहे ह्या हॉस्पिटल्सची ती त्यांची हॉस्पिटल्सची येणी मिळत नाहीत त्यामुळं मग सर्वसामान्य नागरिकांकडे यांच्याकडून दुर्लक्ष होतं इथं पण असाच प्रकार होतो की याला मी महिन्या दीड दोन महिन्यापासून सातत्याने हॉस्पिटल प्रशासनाबरोबर बोलत असतो कारण माझं घर इकडे जवळ असल्यामुळं लोक मला सातत्याने या भारतीय हॉस्पिटलमधून संपर्क करतात रात्री बारा बारा एक एक दोन दोन वाजतासुद्धा फोन येतात हॉस्पिटलमधून एखादा पेशंट इमर्जन्सीमध्ये इथं आणला जातो आणि इथं आणल्यानंतर या कॅज्युलिटीमध्ये जेव्हा तो आपत्कालीन वैद्यकीय व्यवस्था या ठिकाणी होते तो इथं आणला जातो आणि इथं आणल्यानंतर ना पेशंटचा असा प्रॉब्लेम होतो जो की जोपर्यंत तुम्ही त्याचे पन्नास हजार रुपये पहिले पेशंटचं स्टॅटस पाहिला जातो की पेशंटची आत्ताची परिस्थिती काय आहे आणि त्याच्यानंतर मग ठरवलं जातं याला किती ॲडव्हान्स घ्यायचा एखादा पेशंट काय म्हणतो की बाबा मी सकाळी पैसे भरतो राहू दे ना मी सकाळी पैसे भरतो परंतु ते ऐकलं जात नाही लगेच आत्ताच पैसे भरा आत्ताच पैसे भरा त्यामुळं अनेकदा पेशंट तिकडं बाहेर ॲम्ब्युलन्समध्ये असतो आणि इकडं आतमध्ये बिलिंग सेक्शनमध्ये पेशंटच्या नातेवाईकांचा वाद चालू असतो मग अशा वेळेस मला फोन आला मग मला तिथं विनंती करत बसावं लागतं मग त्या टायमाला प्रवीण जाधव साहेब त्यांचा फोन बंद असेल रात्री शेवटी रात्री एकंद दोन वाजता त्यांना तरी काय उठवून करणार किंवा प्रशासनाच्या बाकीच्या माणसांना काय उठवून करणार मग तिकडं कॅशियर म्हणतो माझ्या हातात नाही आहे मी करू शकत नाही आणि त्याच्यामध्ये एखादा पेशंटचा जीव जायची इथे वेळ येते आणि मग पेशंटचे घरची लोकं इथं वाद घालतात तुम्ही विचार करा की जर एखाद्या हॉस्पिटल्सवरती जर एखाद्या हॉस्पिटल्सवरती कुणी नागरिकांकडनं काही राजकीय कार्यकर्त्यांकडनं जर हॉस्पिटल्सवरती काय नासधूस झाली तिथं फोडाफोडी केली तर त्यांच्यावरती आता आजमीन पात्र अजामीन पात्र त्यांच्यावरती कुणी दाखल केले जातात मग आता काल जो प्रकार घडला त्याच्यामध्ये तीनशे चार या कलमानुसार त्या ताईच्या मृत्यू जबाबदार म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करणार का म्हणून आज आम्ही इथं भारतीय हॉस्पिटलमध्ये पत्र दिलं आहे तर आम्ही ते आता पत्र तेवढे करता त्यांना ते दिले आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आत्ता पण आमचं पक्षाचे शहराध्यक्ष संजय मोरे आणि इतर सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने किरणाथ मंगेशकर रुग्णालयाच्या समोर आंदोलन चालू आहे म्हणून मी माझ्या भागामध्ये आता यांना पत्र दिलेलं आहे की कोणताही पेशंट नाईट राऊंडला जो येतो इथं भारतीय हॉस्पिटलमध्ये जो पेशंट रात्री अपरात्री आल्यानंतरनं कोणत्याही परिस्थितीत त्याला पन्नास हजारच भरा त्याशिवाय इथं तुमच्यावरती उपचार होणार नाही अशा प्रकारची भूमिका हॉस्पिटल प्रशासनाने घेऊ नये आणि जर तशा भूमिका घेतल्या त्या जर परत आमच्या कानावरती आल्या तर मग भले भारतीय हॉस्पिटल चांगलं काम करते भारतीय हॉस्पिटलमध्ये लोकांना बिलांमध्ये कन्सेशन दिल्या जातात शहरी गरीब योजना चालवली जाते प्रभावीपणे महात्मा फुले योजना प्रभावीपणे चालवली जाते शासनाच्या जेवढ्या सगळ्या योजना आहेत त्या सगळ्या योजना तर इकडे चालवल्या जातात तर मग आमचं म्हणणं हेच आहे की यांनी अशा प्रकारे जाऊ त्यांच्याकडे जाऊ आपत्कालीन स्वरूपामध्ये कोणत्याही पर्से ज्यावेळेस पेशंट तुमच्याकडे येतो तर त्याच्यावरती पेशंटवरती तात्पुरत्या स्वरूपामध्ये लगेच उपचार चालू झाले पाहिजेत आणि हे दुर्दैव या शहराचं या शहरामध्ये अशा प्रकारे ज्या शहराला मेट्रो सिटी म्हटलं जातं आणि मेट्रो सिटी एका एक बाजूला तुम्ही सांगता आज बारा हजार करोड रुपयाची बजेट झालं मग बारा हजार करोड रुपयाचं बजेट झालेलं असताना महानगरपालिकेच्या ज्या शहरी गरीबी योजना आहेत या शहरी गरीबी योजनेसारख्या प्रभावीपणे योजना राबवल्या पाहिजेत आणि या योजना राबवल्यानंतरनं जी ह्या लोकांची देयक असतात असतात हीसुद्धा दिली पाहिजेत जर या लोकांची देय महानगरपालिकेच्या योजनांमधून मिळाली नाहीत तर मग महानगरपालिकेच्या योजनांकडून दुर्लक्ष केलं जातं मी अगदी सुरुवातीच्या काळापासून मी कायम सातत्याने मुख्य सभेमध्ये या विषय मांडत आलो आहे की एखादं विकासाचं काम कमी झालं तरी चालेल परंतु विशेषतः शहराच्या शैक्षणिक धोरणावरती शहराच्या आरोग्य धोरणावरती लक्ष दिलं पाहिजे मला वाटतं की आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये सुद्धा महानगरपालिकेमध्ये ज्यावेळेस कोरोना कालावधी होता सुद्धा मांडलं होतं आता आपल्या राज्य सरकारमधल्या आरोग्यमंत्र्यांना किती कळतं ते आपल्याला माहीत नाही कारण मागच्या वेळेसुद्धा ह्याच सगळ्या गोष्टी होत्या आतासुद्धा परत त्याच गोष्टी सगळ्या चालल्यात की ह्या रुग्णालयांच्या बाबतीमध्ये एक राज्य सरकारने एसओ पी बनवली पाहिजे आणि या ओ पीमध्ये जी काही हॉस्पिटल्सवरती सातत्याने वारंवार आरोप होतात की म्हणजे लुटमार केली जाते हॉस्पिटलमध्ये पैसे घेतले जातात हॉस्पिटलमध्ये लोकांकडून मोठ्या प्रमाणात लूट लो लुट केली जाते याच्याकरता जर राज्य सरकारने यसोपी केली की समजा एखाद्या पेशंटला जर एनजिओ प्लास्टिक करायची असेल एनजीओ ग्राफी करायची असेल एखाद्याला बायपास करायचा असेल तर ह्याचे काहीतरी रेट्स ठरवले गेले पाहिजेत जे रेट्स बाकीच्या विषयांचे असतात ह्याच्याकरता राज्य सरकारच्या आरोग्य विभागाने मोठ्या प्रमाणात काम करणं गरजेचं आहे राज्य सरकारचा आरोग्य विभाग राज्य सरकारच आरोग्य विभाग तर सोडून द्या राज्य सरकारमधले सगळेच पक्ष आज स्वतःचा पक्ष दाबण्यामध्ये स्वतःच्या पक्षाची बाजू वाचवण्यामध्ये ह्याचा फोडण्यामध्ये त्याचा फोडण्यामध्ये सगळ्यांचे वेळ चालले प्रत्येकाला स्वतःचं सामर्थ्य वाढवायचं प्रत्येकाला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपला पक्ष मोठा करायचा आहे तर या सगळ्या गोष्टी करत असताना मला वाटतं की शहराच्या या मूलभूत गरजांवरती जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे लाडक्या बहिणींना तुम्ही दीड हजार देता त्याच्यामधून महिना वीस एकवीस हजार कोटी रुपये काहीतरी दिले जातात असं म्हटलं जातं मला असं वाटतं की हेच पैसे जर एखाद्या शहराच्या आरोग्य व्यवस्थेवरती खर्च झाले शैक्षणिक धोरणावरती खर्च झाले शाळांवरती खर्च झाले तर ते अतिशय चांगल्या प्रकारे प्रभावीपणे होऊ शकतं ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवा भारतीय हॉस्पिटलला आम्ही आज निवेदन दिले आणि त्यांना सुद्धा की कोणत्याही परिस्थितीमध्ये रात्री अपरात्री येणाऱ्या पेशंटकडून काही पेशंट म्हणतात माझ्याकडे दहा आहेत माझ्याकडे वीस आहेत ते घ्या आणि त्याच्यावरती लगेच त्वरित उपचार चालू करा नाही तर राज्य सरकारने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि असे जे हॉस्पिटल्स आहेत की जे हॉस्पिटल्स पैसे घेतल्याशिवाय का रुग्णावरती उपचार चालू करत नाहीत त्या हॉस्पिटलवरती त्वरित त्यांच्यावरती लगेच गुन्हे दाखल झाले पाहिजेत त्यांच्यावरती जो एक अंकुश सरकारचा नाही आहे तो अंकुश सरकारचा असला पाहिजे त्याकरता आम्ही आज भारतीय हॉस्पिटलमध्ये निवेदन दिले आणि पुन्हा एकदा मी त्या देनाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये जो प्रकार घडला आहे त्या प्रकारचा मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि आज जो प्रकार आमच्या शिवसैनिकांनी केला त्याच्या संबंधित डॉक्टरांवरती चिल्लर उधळण्याचं काम केलं हे चिल्लर उधळण्याचं काम जे केलं आहे ते अतिशय योग्य केलं आहे असं मला वाटतं म्हणून मी पुन्हा एकदा भारतीय हॉस्पिटलच्या प्रशासनाला भेटून त्यांना पण सांगितलं की आपण याच्यामध्ये लक्ष घालावं आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठलाही रुग्ण हा त्याच्या तुमच्याकडे उपचार झाला नाही म्हणून तो दागावला नाही पाहिजे नाही यासाठी आपण काम करावं एवढं सांगतो आजचालयू हा फक्त एवढ्यासाठीच होता की भारतीय हॉस्पिटलमध्ये कोणत्याही परिस्थिती भारतीय हॉस्पिटल प्रशासनाला मी ताईसाहेबांना पण पाठवणार आहे डॉक्टर लालवाणींना पण या सगळ्या गोष्टी मी बोलून झाले त्यांना पण मी या गोष्टी सांगणार आहे की रात्रीचे जे पेशंट इथे येतात अचानकपणे त्या पेशंटकडं कोणत्याही परिस्थितीमध्ये पन्नास हजार मागण्यात येऊ नये जे काही देतील त्याच्यामध्ये त्यांचा उपचार चालू करा सकाळी त्यांच्याकडनं पैसे घ्या पण रात्री अपराती येणाऱ्या पेशंटवरती कोणत्याही परिस्थिती एवढे पैसे घ्या त्याशिवाय तुम्हाला आतमध्ये येऊन दिलं जाणार नाही असं जर परत अशा काही गोष्टी घडल्या तर मग त्याच्यानंतरनं जर या ठिकाणी आंदोलन काय झालं तर त्याला पूर्णपणे सर्वस्वी जबाबदार भारतीय हॉस्पिटलचं प्रशासन असेल एवढंच आजच्या या ठिकाणी सांगतो धन्यवाद